चौदा वर्षाची मुलगी शाळेतून घरी आली ना पहिली चौकशी करते आई आज बाबा जेवले का ग नाही बटी सकाळपासून कॉफी घेतले नाहीये नाश्ता केले नाही ते तिथेच तू घेऊ काय गाय आज माझा जन्मदाता बापूपश आहे मी नाही देऊ ज्या दिवशी बाप जेवत नसतो ना त्या दिवशी मुलगी दिवसभर रुपयाची असते संध्याकाळच्या वळेस बाबाला आग्रह करते बाबा तुम्ही दोन तरी घास खाऊन घ्या ना बाबा तुम्ही दोन तरी घास खाऊन घ्या ना बाप जेवत नसतो मुलगी मुलु मुरू निघडत असते संध्याकाळच्या अकरा वाजू देते आख्ख्या घराला झोपू देते आणि आपल्या बापाच्या पोलीत जाते बापाच्या तोंडावरच पांघरण करते बाप डोळे उघडून पाहतो तर काय मुलगी आहे कालिस बेटी कालिस बाबा तुमची तब्येत ठीक राही ना बाबा बाबा हातपाय छपून देऊ का बाबा बाबा डोकं दाबून देऊ का बाबा बाबा खायला करून का देऊ का बाबा डॉक्टर ना बोलून आणू का बाबा बाबा अख्या घराची काळजी करते ती मुलगी फक्त बाबा बाप लढत बसला मुलीला कवटाळा विचारलं का लढता बाबा काय मेली ना तेव्हा मी दोन वर्ष हो तेव्हापासून मला भेटलं नाही बेटी तू कधी कधी येतीस माझ्या तोंडावर हात फिरवतीस हो मला असं वाटत कि पांडुरंगा तू माझी लेख नाही तू माझी माईच माझ्या पोटी जन्माला आली कि काय म्हणून मुलीचं नग्न झालं त्या वर्षी बापाच वय पन्नास असू द्या मुलगी सासरला नांदला जात असते ना एका वर्षात बापा सर काय दिसतो एवढा मोठा खड्डा ही बापाच्या जीवनात आहे कोणाची बहीण असू द्या कोणाची लेक असू द्या कोणाची ताई असू द्या ती सासरला नंतर जात असते ना बाप्पा मागे बते एक पाऊल पुढे टाकते आणि मागे बते दुसरा पाऊल पुढे टाकते